नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. धाराशिव शहर आता टप्प्याटप्प्यानं मो भलं मोठं शहर बनत गेलं आहे. शहराची लोकसंख्या आता लाखाच्या पुढं गेली आहे असून धाराशिव नगर परिषद ही अ दर्जाची नगर परिषद आहे. परंतु धाराशिव शहरात लहान मुलं, तरुण, वयोवृद्धग्रस्त ग्रस्त यांना विरंगुळ्यासाठी कुठलंही निवांत असं ठिकाण नाही. मग एक आहे ते शहराच्या एका टोकाला असलेली धाराशिव लेणी आणि आतलाई टेकडी किंवा मग इकडं दर्गा किंवा धारासूर मर्दिनीचं मंदिर. परंतु शहरात बगीचा, उद्यान वगैरे काही सोय नाही. हे आजच आहे आहे सोय नाही असं नाही, तर गेल्या अनेक वर्षापासून हाच आहे. पूर्वी कधी काही <clears throat> जुन्या तुळजापूर, सोलापूर ते औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या रस्त्याच्या कडेला देशपांडे स्टँड नजीक असलेलं जिजाऊ उद्यान होतं. हे जिजाऊ उद्यान शहरातून वाहणाऱ्या भोगावती नदीच्या किनारी असल्यामुळं सपाट ठिकाणी असं प्रशस्त असं उद्यान होतं. परंतु त्याचीही राया गेली आणि मग शहरातील तरुण बालक यांना आणि वयोवृद्धग्रस्त यांना पण विरंगुळ्यासाठी ठिकाणच उरलं नाही. जिजामाता उद्यानाची एवढी बकाल अवस्था झाली, त्याकडं आता कुणी डुंकून पाहायला पण तयार नाही. हे सर्व लक्षात घेता दोन विजय शहरातील दोन तरुण आहेत, त्यांची नाव विजय आहे. एक आहे विजय यादव आणि दुसरा विजय राठोड. या दोघा तरुण दोघांचे जी काही मित्र कंपनीचा एक ग्रुप आहे, त्यांना शहरात स्वच्छतेचा, शहरातील विस्मृतीत जाणाऱ्या स्थळांचा उजागर करणे, तिथलं घाण बकालपणा दूर करणे यासाठी ते झटत असतात. काही एक दोन वर्षापूर्वी त्यांनी धाराशिव शहरातील धाराशिव लेणी आहे तेथे पण सफाई साफसफाई केली आणि योग्य अशा प्रकारे तिथं ते आता लेणीचं काळजी घेत असतात. तर याच युवकांनी एकत्र येऊन गे गेल्या एक दोन दिवसापूर्वीपासून जिजामाता उद्यानाचं साफसफाई करण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्यांचा उद्देश शहरातील लहान बालके, तरुण, आबालवृद्ध यांना विरंगुळ्यासाठी चांगलं प्रशस्त असं ठिकाण व्हावं यासाठी ते त्यांनी ही मोहीम हाती घेतली असून आठवड्यातून दोन तीन दिवस ते या परिसराची स्वच्छता करणार आहेत. जेव्हा कधी नगरपालिकेकडे निधी या उद्यानासाठी निधी येईल, नगरपालिकेच्या कारभार पाहणाऱ्यांना आपल्या शहरात लोकांसाठी काहीतरी विरंगुळ्याचं चांगलं ठिकाण असावं अशी भावना निर्माण होईल, त्यावेळेस येथील काम नगरपालिका करेलच. पण त्या अगोदरच लोकांसाठी किमान तिथं आनंद मिळावा, बसण्यास जागा चा सुंदर अशी जागा मिळावी यासाठीचा प्रयत्न हे दोन विजय करत असून त्यांच्या या <clears throat> ते जे ते स्वच्छतेचं काम मना आपल्या मनानं करत आहेत त्यांना मदत करण्यासाठी आपणही तिथं जाऊन काही काम करता येऊ शकतं का, आपल्या चाण होईल ते काम करता येईल का, हे पण सर्वांनी पाहावं. ते करतायत आपली काय गरज आहे असं न करता त्यांनाही आपलं सहकार्य आपण करावं एवढीच आमची अपेक्षा आहे. सोमवारी धाराशिवच्या नूतन नगराध्यक्षा सुनेहा राहुल कोकाटे यांनी पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारताना आमदार राणा जगजितसिंह पाटील, सौ अर्चना राणा जगजितसिंह पाटील, मल्हार राणा जगजितसिंह पाटील आणि पक्षाची जिल्हाध्यक्ष आणि इतर ज्येष्ठ मंडळी उपस्थित होते.
पदग्रहणाचा समारंभ मोठ्या थाटात पार पडल्यानंतर काल नगराध्यक्षा नेहा काकडे यांनी दोन महत्त्वाच्या बैठका नगर परिषदेमध्ये घेतल्या. एक होती ती शहराच्या स्वच्छतेसंदर्भातली बैठक त्यांनी बोलावली होती. शहराचा शहराच्या म्हणजे नगर परिषदेचा आरोग्य विभाग, स्वच्छता विभाग यांच्या सर्व कर्मचाऱ्यांना त्यांनी बोलवून स्वच्छतेचा किती गरजेची आहे आणि ती कशा प्रकारे करावी याविषयीचं त्यांच्याकडून माहिती जाणून घेतली, आपल्याही काही सूचना केल्या. त्यानंतर त्यांनी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या विभागाची पण बैठक घेतली आणि या बैठकीत पण आपल्याला पाणी जे जिथून पाणी येतं तिथलं तिथली पाण्याची स्थिती काय आहे, तिथून किती वेळेत आणि दररोज किती पाणी शहराला मिळू शकतं आणि शहराला दररोज किती लिटर पाण्याची आवश्यकता आहे आणि ते देणं दररोज शक्य आहे का, या बाबतीतली त्यांनी माहिती जाणून घेतली आणि पाणी पुरवठा विभागाला पण योग्य अशा सूचना दिल्या. त्यातून आता मग पुढं आपण दर पंधरा दिवसाला स्वच्छता आणि पाणी पुरवठा विभागाची बैठक घेत घेणार आहोत आणि योग्य त्या सूचना पण करणार आहोत, कामाचा आढावा पण घेणार आहोत आणि चुकल्यावर लागलीच कारवाई करण्या करण्यास पण मागे पुढे पाहणार नाही, असं नगराध्यक्षा नेहा राहुल कोकाटे काकडे यांनी बैठकीनंतर सांगितलेलं आहे. आता असाच शिस्त सर्व कर नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना शिस्तीचा डोस पण त्यांनी पाळावा, वेळेवर सगळ्यांनी कामावर हजर राहावं, लोकांच्या कामाला यावं, एवढ्या सूचना द्याव्या, एवढीच माफक अपेक्षा आहे. आज दोन हजार पंचवीस या सालाचा शेवटचा दिवस आहे. आज सायंकाळी बाराच्या दर बारा पासनंच नवीन वर्षाच्या स्वागताला आपण सर्व कामाला लागणार असंच चित्र असणार आहे. मग कोणी सरत्या वर्षाला निरोप देण्याची पा पार्टीत व्यस्त असतील, कोणी येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या आगमनाच्या पार्टीत व्यस्त असतील, असं चित्र सर्वत्र असणार आहे. आज संपूर्ण देशात दोन हजार पंचवीसला अलविदा आणि दोन हजार सव्वीसचं आगमन याच्या खुशीत नागरिक असणार आहे. तुम्ही त्यात सहभागी व्हा. स्वतःच्या स्वतःची काळजी घेत इतरांनाही सुख द्या, एवढीच माफक अपेक्षा. आपण आता इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.